नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खूप खूप अशा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आपल्या तुरीवरती आळी कवा पडते. तर मित्रांनो, त्याच्याबद्दलच आज आपण माहिती सांगणार आहे. तरी देखील तुम्हाला मित्रांनो आपला व्हिडिओ आवडला तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक जरूर करा. तर मित्रांनो, 4 महिन्यात झाली ना तूर, तर त्या तुरीला तुम्हा सर्वांनाच माहीत आहे की फळ लागतं. म्हणजे फळ म्हणजे फुले, फुल काय काहींचे फुलं खूप जास्त गळतात, काही काहींचे खूप फुलं गळत नाहीत. कारण काय मित्रांनो, त्या 4 महिने कंप्लीट झाल्यानंतरच तुरीचं असं फळ आल्यानंतरच आपल्याला आळी किंवा त्यावरती रोग हे असं पाहण्यासाठी मिळतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, 4 महिने कंप्लीट झाल्यानंतर एक ड्रोन असते ना आपलं, वरून उडते. आता आपल्याला तर काय असं तुरीत चालता येत नाही, ते तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे असल्यामुळे आपल्याला तुरीमध्ये चालता येत नाही. त्यामुळे मित्रांनो, 800 रुपये एकराने ते ड्रोन असताना ते आपल्या तुरी एकरी 400 रुपये 800 रुपये घेतं मित्रांनो. आणि त्याच्या माध्यमातून फवारणी करायची आहे. आपण बी केलेलं आहे, पाहू शकता व्हिडिओमध्ये आता. आणि मित्रांनो, 4 महिने झाल्यानंतर एकदा फवारणी करायची आहे. आणि जेव्हा आपली शेंग ह्या प्रकारे अशी अशी शेंग लागत असते ना, तेव्हा एक फवारणी करायची आहे. म्हणजे टोटल 2दा फवारणी करायची आहे. आणि जेव्हा आणि ते 2 फवारण्या झाल्यानंतर 4.5 महिने किंवा 5 महिन्याचे होताना जेव्हा आपली तूर वाळण्यासाठी चालू होते, तेव्हा तुरीला एक पाणी नक्की द्या. कारण का ती शेंग जी असते ना, ती त्याचा दाणा खूपच मोठ्या प्रमाणात असा फुल असा फुलून फुलून भरतो मित्रांनो. तर मित्रांनो, का आमचं पाणी द्यायचं काम चालू आहे. 4.5 महिने तूर झाले आहे, ह्या साऱ्यात पाणी आलेलं आहे, ह्या साऱ्यात पाणी अजून आलेलं नाही. तर मित्रांनो 4-4.5 महिने झाले की 2 फवारण्या नक्कीच करा, टॉनिक आणि आळी ह्याच्या फवारण्या करणं खूपच जास्त गरजेचं आहे. त्याने आपल्या तुरीवरती आळी पडत नाही, पडली तरी आपल्याला पडू अगर ना पडू, ह्या 2 फवारण्या तुम्ही नक्की करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक जरूर करा. आणि जर तुमच्या काय समस्या असेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि तुमची तूर किती महिन्याची आहे ते कमेंटमध्ये आज नक्की सांगा. भेटूया आणि एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद.